श्री स्वामी समर्थ. आज आपण वास्तुशास्त्रातील एक असा उपाय जाणून घेणार आहोत की जो उपाय केल्याने आपल्या जीवनातील जवळजवळ सगळ्या समस्या संपुष्टात येतील. तुमच्या बाबतीत कधी असे झाले का, तुम्ही अगदी मनापासून काम करत आहेत, विनाकारण अगदी काहीही कारण नसताना तुमच्या कामांमध्ये अडथळे येत आहेत, तुम्ही परेशान झालाय का? असं का होतंय? पैसा थांबत नसेल तर हा उपाय नक्की करा, कारण हा उपाय केल्याने आपली गरिबी दूर होईल, घरातील वातावरण शांत राहील आणि आपल्याला कोणतीही समस्या असेल तर ती सुद्धा नाहीशी होईल. आपल्याला फक्त पाच रुपयांमध्ये हा उपाय करता येतो. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, आपले प्रवेशद्वार आहे, ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये लोक आत येतात आणि आपल्या घरातून लोक बाहेर जातात, या आपल्या घराला सतत लोकांची नजर लागत असते. बाहेरचे लोक आपल्या घरामध्ये येत असतात तेव्हा त्यांची दृष्टी आपल्या घरावरती पडत असते आणि हे लोक आपल्या घरात येताना त्याच्या बरोबरच सकारात्मक तसेच नकारात्मक या दोन्ही प्रकारची ऊर्जा घेऊन येत असतात. सकारात्मक ऊर्जा आपल्याला फायदेशीर आहे, मात्र जी नकारात्मक ऊर्जा असते ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते तेव्हा आपल्या कामामध्ये अडथळा येण्यास सुरुवात होते. तेव्हा नकळत आपल्या घरामध्ये नकारात्मकता जास्त वाढते, तेव्हा वास्तुदोष निर्माण होत असतो आणि मग तुम्ही कितीही प्रयत्न करा तुमच्या कामाला यश येत नाही. तुम्ही कितीही मेहनत करा तुमच्याकडे पैसा येत नाही. आज आपण जो उपाय करणार आहोत तो अतिशय साधा आहे पण प्रभावी आहे. त्याचे परिणाम तुम्हाला अगदी एका दिवसातच दिसायला लागतील. ही एक वस्तू आपण आपल्या पायपुसणीच्या खाली ठेवायची आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये येताना ही वस्तू पायपुसणीखाली आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून त्या ठिकाणी पायपुसणीवरून जेव्हा लोक आतमध्ये येतात तेव्हा त्या पायपुसणीच्या खाली आपल्याला एक छोटीशी वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू अशी आहे की ती व्यक्तीमधील सगळी नकारात्मक ऊर्जा शोषून घेईल. तुमच्या घरामध्ये जे लोक येतात किंवा कोणत्याही प्रकारचे पाळीव प्राणी असतील, मांजर असेल, जे काही तुमच्या घरामध्ये आतमध्ये येत आहे त्या सर्वांमधील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम ही गोष्ट करणार आहे. आणि याचा परिणाम असा होतो की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि मग तुमची कामे फटाफट होऊ लागतात. वास्तुशास्त्रामध्ये या गोष्टीचे मोठे महत्त्व आहे. ती वस्तू अतिशय साधी व सोपी आहे. ती बाजारात अगदी पाच रुपयांमध्ये तुम्हाला ही वस्तू मिळेल. हा उपाय करण्यासाठी तुम्ही तुरटीचा छोटासा खडा घ्यायचा आहे आणि आपल्या पायपुसणीच्या खाली आपल्याला तुरटी किंवा तुरटी पावडर टाकायची आहे. जर तुम्ही हा प्रयोग केला तर एका आठवड्याने बदला व दुसरी तुरटी आणून टाका. तुम्ही ठेवलेली तुरटी एका आठवड्यानंतर ती पाण्यामध्ये टाकून द्या किंवा पाणी नसेल तर तुम्ही तुमच्या टॉयलेट किंवा तुमच्या बेसिनमध्ये सुद्धा टाकून देऊ शकता. त्या तुरटीमध्ये नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि म्हणून ती आपल्या घरात ठेवायचे नाहीये, वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहे, जेणेकरून संपूर्ण नकारात्मक ऊर्जा त्यातून बाहेर निघून जाईल आणि नवीन दुसरी तुरटी आपण त्या ठिकाणी ठेवायची आहे. हा अतिशय साधा सोपा उपाय तुमच्या जीवनातील अनेक अडचणी दूर करतो. यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागतो, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होऊ लागते, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कमी होत असते आणि माता लक्ष्मी वास्तव्य करते, तिचा सहवास असतो. म्हणून अत्यंत साधा सोपा उपाय अवश्य करा. त्यानंतर आपण धनवान होण्याचा दुसरा उपाय बघणार आहोत. काळी हळद ज्या व्यक्तीच्या जवळ असेल तो व्यक्ती धनवान बनल्याशिवाय राहत नाही. मात्र ही काळी हळद खरेदी करताना ती खरोखर काळी आहे की नाही याची मात्र चाचणी करा. एखाद्या चांगल्या दुकानातूनच, नामांकित दुकानातूनच आपल्याला काळी हळद खरेदी करायची आहे. ही काळी हळद खरेदी केल्यानंतर प्रत्येक अष्टमीला आपण तिची महापूजा करायची आहे. महापूजा करणे म्हणजे फार मोठी गोष्ट नसते. ज्या प्रकारे आपण पूजा करतो आणि त्याच प्रकारे आपण देवपूजा करताना देवघरामध्ये ही काळी हळद ठेवायची आहे आणि पूजा करायची आहे आणि त्यानंतर एका पुडीमध्ये थोडीशी हळद बांधायची आहे.
आणि ही पुडी आपण सतत आपल्या जवळ ठेवायची आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या की ही पुडी जेव्हा तुमच्या जवळ असणार आहे त्या त्यावेळी तुमच्याकडे पैसा, धन आकर्षित होणार आहे. कोणत्या ना कोणत्या मार्गाने धनाचे द्वार, धनाचे रस्ते हे खुले होणार आहेत. काही पथ्य पाळावी लागतात. ज्या व्यक्तीच्या जवळ ही पुडी असेल त्या व्यक्तीने गाजर असेल, काकडी असेल, मुळा असेल या गोष्टी अजिबात खायचे नसतात. तसेच दररोज उगवत्या सूर्याचं दर्शन घेऊन ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपण आज जप करावा लागेल. काही दिवसातच धनप्राप्तीचे सर्व रस्ते खुले होतील. ज्या ठिकाणी तुमचा पैसा अडलेला होता तो पैसा परत येऊ लागेल. प्रत्येक कार्यामध्ये यशप्राप्ती होईल आणि त्या कामातून धन सुद्धा प्राप्त होईल. हळदीचा हा छोटासा उपाय आपण सुद्धा नक्की करा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.